आज महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाचं राजकीय बातमी आहे सोलापूरमधून. सोलापुरातील operation lotus आता यशस्वी झाले, कारण सोलापुरातील 4 माजी आमदारांचा भाजपमध्ये लवकरच पक्षप्रवेश होणार आहे.
मात्र या पक्षप्रवेशानं जिल्ह्यातील राजकारणावर नेमका कसा परिणाम होणार आहे आणि भाजपचा मास्टर प्लॅन काय, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
सोलापुरात operation lotus यशस्वी, दादांच्या गडाला भाजपचा सुरुंग, भाजपचा मास्टर स्ट्रोक, 4 माजी आमदार गळाला. गेल्या काही दिवसांपासून सोलापुरात चर्चेत असलेल्या ऑपरेशन लोटसचा एक महत्त्वाचा टप्पा आता पूर्ण होणार आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीची साथ सोडत 3 माजी आमदार भाजपमध्ये लवकरच पक्षप्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या फलटण दौऱ्यादरम्यान 3 बड्या नेत्यांच्या पक्षप्रवेशाची वेळ ठरली आहे. फलटणमधील विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांसोबतच्या पहिल्या रांगेतच माजी आमदार राजन पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमानंतरच्या बैठकीत पक्षप्रवेशाची तारीख निश्चित करण्यात आली. कोणते माजी आमदार भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत पाहूया. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे मोहोळचे माजी आमदार यशवंत माने, माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे आणि मोहोळचे माजी आमदार राजन पाटील हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं चित्र आहे. तसंच solapur दक्षिणमधील काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मानेंच्या प्रवेशाला भाजपच्या स्थानिक आमदारांनी विरोध केल्यानं त्यांच्या पक्षप्रवेशाला मात्र ब्रेक लागलाय.
अहो, आम्ही सत्तेसाठी कधीच जात नाही. आम्ही कुठल्याही पक्षात आज मी चॅनलवरनं मी सांगेन की मी मोठ्या साहेबांना किंवा अजितदादांना सुद्धा मी कधी पदं मागितलेलं नाही आहे. माझे आमदार हे आम्ही तालुक्याच्या विकासाच्या कामासाठी जरूर त्यांना हट्ट धरला.
दुसरीकडे बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित सिंग शिंदे यांनीही भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे सोलापूरसह माढ्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडणार आहे. 29 ऑक्टोबरला एकाच दिवशी हे चारही माजी आमदार भाजपचं कमळ हाती घेणार असल्याची चर्चा आहे. मात्र या माजी आमदारांच्या पक्षप्रवेशानं जिल्ह्याच्या राजकारणात नेमका काय फरक पडणार आहे पाहूया. solapur जिल्ह्यात दोन्ही राष्ट्रवादींचं वर्चस्व आहे. मोहिते पाटलांसारखे दिग्गज नेते आणि सहकारी संस्थांच्या माध्यमातून राष्ट्रवादीनं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. ज्याच्या हाती सहकारी संस्था त्याच्याकडे सत्तेच्या चाव्या हे सोलापूरचं राजकीय गणित राहिलं. त्यामुळे मोहोळ आणि माढ्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीपुढे आव्हान उभं करण्यासाठी आणि अजित पवारांना शह देण्यासाठी भाजपनं ही रणनीती आखली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माजी आमदारांच्या पक्षप्रवेशानं भाजपला जिल्ह्यात बळ मिळेल.
दरम्यान सोलापुरात जिल्हा परिषद निवडणुका भाजप स्वबळावर लढवणार आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप माजी आमदारांच्या माध्यमातून विरोधकांपुढे आव्हान उभं करून जिल्ह्यात भाजपची ताकद वाढवणार आहे. मात्र यामुळे महायुतीत नव्या वादाला तोंड फुटणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.